नमस्कार, मी DrChandrakantShinde, physician consultant, Asha Multispeciality Hospital. आज आपण पावसाळ्यामध्ये होणाऱ्या प्रमुख आजाराविषयी जाणून घेणार आहोत. Dengue हा आजार खूप कॉमन आजार आहे जो पावसाळ्यामध्ये होतो. या आजाराची लक्षणं आहेत ताप, बॉडी पेन, वीकनेस, त्याच्यानंतर उलटी, मळमळ आणि लिदर्जी. लिदर्जी म्हणजे आळशीपणा. तर या आजारामध्ये सुरुवात ही तापाने होते किंवा बॉडी पेननी होते आणि हा जवळपास 8 ते 9 दिवसाचा आजार असतो. सुरुवातीला पेशंटची रिकव्हरी पेशंटच्या प्रतिकार क्षमतेनुसार असते, पण काही पेशंटमध्ये हा आजार कॉम्प्लिकेटेड होऊ शकतो. त्यामध्ये BP कमी होऊ शकतो, आतल्या सगळ्याच अवयवावर सुजन येऊ शकते आणि पेशी कमी होऊन ब्लिडिंग होण्याचे चान्सेस असतात. तर ह्या प्रकारच्या आजारामध्ये लवकरात लवकर जर आपण डॉक्टरांना भेट दिली, निदान केलं तर आपण यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स रोखू शकतो. या आजारामध्ये जर पेशी कमी झाल्या तरीही घाबरून न जाता डॉक्टरांकडे वेळीच जाऊन हॉस्पिटलाइज होऊन पुढची ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं आणि जर वेळीच आपण ट्रीटमेंट घेतली तर पुढचे कॉम्प्लिकेशन्स आपण प्रिव्हेंट करू शकतो. तर लवकरात लवकर कोणत्याही प्रकारच्या तापाला तुम्ही लाईटली न घेता आपल्या डॉक्टराकडे जाऊन त्याची योग्य ती ट्रीटमेंट आणि निदान घ्या. Dengue आणि Dengue सदृश्य आजारांना वेळीच ट्रीटमेंट दिल्यामुळे इझिली ट्रीट करता येतं. धन्यवाद.